Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदावरचा दावा सोडल्यानंतर यावेळेस निवडून आलेले अनेक आमदार हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेल्याचं बघायला मिळालं. हे आमदार फक्त भाजपचे नसून यात शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे देखील अनेक आमदार आहेत. आपल्याला मंत्रिपद मिळावं यासाठी लॉबिंग सुरू झालं आहे असं यातून दिसतंय. देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आलेल्या नेत्यांमध्ये chhagan bhujbal, aditi tatkare, sanjay shirsat असे अनेक मित्रपक्षातील आमदार आहेत. तर भाजपमधील देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणारे देखील अनेक आमदार त्यांना भेटायला आल्याचं बघायला मिळालं. भाजपमधल्या आणि मित्रपक्षातील भेटायला आलेल्या या आमदारांमधल्या किती जणांची नक्की मंत्रिपदी वर्णी लागते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.